सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोमप्रदोष आणि शिवरात्री, पौष अमावस्येच्या आधी त्रयोदशीला येणारा सोमप्रदोष व शिवरात्री खूप खास मानली जाते. तसेच या वर्षात दोन वेळा असा योग जुळून आलेला आहे. पहिला योग उद्या सत्तावीस जानेवारी सोमप्रदोष आणि शिवरात्री आणि दुसरा योग तेवीस जून सोमप्रदोष शिवरात्री, ज्येष्ठ अमावस्येच्या आधी येणारा हा योग आहे. म्हणजे बघा, आता पौष अमावस्या एकोणतीस तारखेला पौष अमावस्या एकोणतीस जानेवारीला पौष अमावस्या आलेली आहे आणि त्याच्या आधी त्रयोदशीला येणारा सोमप्रदोष आणि त्यात शिवरात्रीसुद्धा खूप सुंदर दिवस असतो. महादेवांच्या चरणी, आपल्या भोलेनाथांच्या चरणी जर आपण सेवा केली थोडी का होईना तर नक्कीच सांगते भोले भंडारी आहे, भरभरून आपल्याला इतके आशीर्वाद देता की मागायला सुद्धा काही उरत नाही. आता ज्यांना खूप त्रासात आहात तुम्ही, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, पैसा येतोय निघून जातोय, आजार पण राहतंय, एखादी व्यक्ती तुमच्या घरात खूप चिडचिडी असेल, कितीही करून ती शांत होत नसेल, त्याचबरोबर काही शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान होत असेल तुम्हाला, कुणी शत्रू विनाकारण त्रास देत असेल, ज्यांचे मुलं मोठी झालेली आहे, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांच्या लग्नकार्यात खूप अडथळे येत असतील, काहीही करा कुंडलीत काही ना काही दोष निर्माण होत असेल किंवा काही ना काही कारणास्तव लग्न वगैरे जमत नसेल किंवा ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांना संतान प्राप्ती होत नसेल, म्हणजे जगातलं कुठलंही कितीही मोठं संकट असू दे, उद्या सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सोमप्रदोष शिवरात्री आपण जर काही सेवा केल्या तर खरंच सांगते शंभर नाही हजार टक्के तुमच्या आयुष्यात बदल दिसून येतील, चमत्कारिक बदल दिसून येणार आहे. भोलेनाथ भोले भंडारी भरभरून तुम्हाला देणार आहे. तर उद्याचा दिवस खूप खास आहे. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, सर्वांनी उद्या लवकर उठायचं आहे. आता सर्वांनाच ब्रह्ममुहूर्तावर नाही उठता येत, किमान सात वाजेच्या आत, सकाळी सात वाजेच्या आत तरी उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर तीळ टाकून घ्या, पांढरी टाकली तरीही चालेल आणि मग आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सूर्यनारायणाला थोडीशी पांढरी तीळ पाण्यात टाकून घ्या, सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे आणि नंतर आपल्या देवघराकडे वळायचं आहे. आपल्या देवघरात, तुमच्या देवघरात शिवपिंडी असेल तर आधी सर्व देवी देवतांना छान अभिषेक करून घ्या आणि खास करून शिवपिंडीवर आपल्याला उद्या पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. घरात लक्ष्मी टिकावी, पैसा यावा असं जर ज्यांना वाटतं तर त्यांनी काय करायचं आहे, उद्या सकाळी किंवा संध्याकाळी थोडासा ऊसाचा रस तुम्हाला मिळाला तर ऊसाच्या रसाने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर ऊसाच्या रसाने आणि नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक उद्या नक्की करा. ज्यांना लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, पैसा हवा आहे आणि पैसा येतो तो टिकून राहावा, बरकत यावी आपल्या घरात, अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी, आपल्या घरात टिकून राहण्यासाठी त्यांनी उद्या ऊसाच्या रसाने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर उद्या देवघरातील शिवपिंडीवर सुद्धा स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करून छान असं स्थापन करायचं आहे. बेल व्हा, फूल व्हा, पांढरं फूल एखादं व्हायचं आहे, बेलपत्र व्हायचं आहे. देवघरातल्या शिवपिंडीवर सुद्धा आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. बेलाच्या तिन्ही पानाला थोडं थोडं चंदनाचं बोट लावून घ्यायचं आहे आणि पालथं पा पान आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं जेवढी बेलपत्र असेल ते आधी एक बेलपत्राला चंदन लावून घ्या आणि ते बेलपत्र वाहिल्यानंतर तुम्ही साधी बेलपत्र धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपत आपल्या शिवपिंडीवर, ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे आणि ज्यांना मंदिरात जाता येतं त्यांनी घरीसुद्धा ही सेवा करायची आहे. आणि संध्याकाळी प्रदोष काळात आपल्याला महादेवांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. तर सकाळी आपल्या देवघरात सुद्धा महादेवांची उद्या सेवा करायची आहे. शिवरात्री आहे, सोमप्रदोष आहे, आपण प्रदोष काळात तर सेवा करणारच आहोत, पण आपल्या देवघरात सकाळी आपल्याला सेवा करायची आहे. छान असं साधी सोपी सेवासुद्धा भोले भंडारी खूप प्रसन्न होतात. तर छान असं बेलपत्र, जेवढी बेलपत्र असतील ना उद्या शोधा, जरासं बेलपत्र मिळवा आणि बेलपत्र घेऊन या, स्वच्छ बघा, तिन्ही पानं चांगली हवी, तुटलेलं वगैरे बेलपत्र अजिबात महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करू नका. बेल आधी ना हलक्या हाताने ना धुवून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा आणि एक तरी बेलपत्राला चंदन लावून मग बेलपत्र अर्पण करायचं आहे. बाकी जेवढी बेलपत्र असेल तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपत आपल्या महादेवांच्या शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचं आहे. आई, आता प्रत्येक आईने आपल्या देवघरात एक दिवा अखंड लावून ठेवायचा आहे. विझू देऊ नका, जरा काळजी घ्या. एक दिवा घ्यायचा, मग मातीची पंती घ्या किंवा तुम्ही पितळाचा जो आपण दिवा लावतो रोज देवघरात तो जरी घासून पुसून घ्या, स्वच्छ चांगली दुहेरी वात घ्या, तिळाचं तेल टाका आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंग, एक कापूरवडी आणि थोडीशी तीळ, मग पांढरी असेल काळी असेल तुम्ही थोडीशी चिमूटभर तीळ त्या दिव्यात टाकून द्या आणि तुमची जी इच्छा असेल मग मुलाबाळांविषयी, पतीविषयी, तुमच्याविषयी जी इच्छा असेल ती महादेवांना बोलून दाखवा आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. कृपया काळजी घ्या, दिवा भिजायला नको. आता भिजलाच तर काही हरकत नाही, पुन्हा लावून द्यायचा आहे. भीमसेन कापूर थोडा तरी त्या दिव्यात टाकूनच द्या. दोन लवंगा, भीमसेन कापूर आणि थोडीशी तीळ टाकायची आहे. उद्या संध्याकाळी प्रत्येकाने आपल्याला शिव मंदिरात जायचं आहे. ज्यांना जाता येत नाही त्यांनी घरात सेवा करा आणि मी म्हणेल ज्यांना सर जाता येत असेल मंदिरात तर त्यांनी नक्की जा. जराशी गर्दी असेल उद्या, पण नक्की जा आणि आपल्या महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. पाणी घेऊन जा, बेलपत्र, फुलं, चंदन, भस्म सर्व काही बरोबर घेऊन जायचं आहे. तीळ आणि गूळ सुद्धा उद्या घेऊन जायचं आहे. बघा, पौष महिन्यातील हा त्रयोदशीला आलेला सोमप्रदोष आहे आणि शिवरात्रीसुद्धा आपल्या महादेवांना तीळ गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि एखादी वेलचीसुद्धा एखाद्या वाटीत, छोट्याशा वाटीत मूठभर तीळ घ्या, थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि त्यावर एखादी वेलची घेऊन जायची आहे ठेवून. आणि तिथं गेल्यानंतर महादेवांच्या शिवपिंडीवर बरोबर संध्याकाळी हा ही सेवा करायची आहे. प्रदोष काळात सेवा केली तर शंभर टक्के नाही हजार टक्के आपल्याला फळ मिळणारच आहे. आपल्याला फळ मिळेल ह्या हेतूने जायचं नाही, आपल्याला आपल्या शिव म म्हणजे महादेवांची सेवा करायला मिळत आहे ह्या हेतूने जायचं आहे. आपल्याला महादेवांच्या मंदिरात आपल्याला काहीतरी मिळणार, आपल्याला देव देणार या हेतूने कधीच आपण सेवा करू नये. मनाने करा, एकदम मोकळ्या मनाने सेवा करा, भरभरून. भोले भंडारी आहे, तुम्हाला खाली हात पाठवणार नाही. तर आपण महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर आता तुम्ही प्रत्येक म्हणजे गोष्टीने आपण महादेवांना अभिषेक करू शकता. तुम्ही पंचामृताने करू शकता, गाईच्या कच्च्या दुधाने करू शकता, स्वच्छ पाण्याने सुद्धा, म्हणजे काही नाही नेलं फक्त पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. तर त्याचबरोबर ऊसाचा रस असेल, मध असेल, दही असेल, साखर असेल, तूप असेल, तुमच्याकडं जे पदार्थ असतील ना, मोकळ्या मनाने म म्हणजे मनापासून हृदयापासून केलेला अभिषेक महादेवांना प्रसन्न करत असतो. तर ऊसाचा रस मिळाला तर मी म्हणेल ऊसाच्या रसाने अभिषेक करा. तुमच्या घरात लक्ष्मी टिकू लागेल, बरकत येईल, पैशाला पैसा येईल आणि तो टिकून राहील. कधीच पैसा तुमचा व्यर्थ खर्च होणार नाही. काही वेळा खूप पैसा येतो, लोकांना दिसतो, पण तो असा येतो आणि असा निघून जातो. घरात काही ना काही आजारपण येतं आणि विनाकारण दवाखान्यात वगैरे पैसा खर्च होऊन जातो. तर अशा वेळेस जर तुम्ही सोमप्रदोष आणि शिवरात्री ऊसाच्या रसाने अभिषेक केला तर तुम्हाला खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता पती पत्नी आहे, खूप विद वादविवाद होतात किंवा घरात खूप कटकटी होत असतील विनाकारण, आई मुलामध्ये, मुलांमध्ये, आई वडिलांमध्ये.
किंवा मुलंच खूप त्रास देत असतील, ऐकत नसतील, तर त्या आईने किंवा वडिलांनी उद्या मधाने अभिषेक घालायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, मग मधाने छोटीशी बाटली नवी कोरी महादेवांच्या मंदिरात जाताना बरोबर घेऊन जा. उष्ट मध म्हणजे आपण चमचा वगैरे घातलेला असेल मधात, ते मध आपल्याला अर्पण करायचं नाही, त्याचा अभिषेक करायचा नाही. चांगलं स्वच्छ नवं कोरं मध घ्यायचं आणि त्या मधाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे महादेवांना. नंतर स्वच्छ पाण्याने घालायचं आहे. बघा, तुमच्या घरात काही मतभेद असतील, विनाकारण कटकटी होत असेल, मुलाबाळांची तक्रार असेल, विनाकारण मुलं त्रास देत असतील, तुमचं ऐकत नसतील, तर मधाने उद्या अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. महादेवांना चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे, लावून द्यायचं आहे. मधल्या तीन उजव्या हाताच्या मधल्या तीन बोटांनी महादेवांच्या शिवपिंडीवर आपल्याला भस्म किंवा चंदन लावायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही एक बेलपत्र नेलेलं असेल, पाच, सात, अकरा, एकवीस, एकशे एक, म्हणजे जेवढी बेलपत्र असतील ना चांगली बघून घ्या, तुटलेली वगैरे घेऊ नका. आणि पहिल्या बेलपत्राला तुम्हाला चंदन लावायचं आहे तिन्ही पानाला, आणि ते पान आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. नंतर काही फुलं नेलेली असतील तुम्ही, तुम्हाला उद्या धोत्र्याचं फूल मिळालं तर अतिशय उत्तम. एक का होईना धोत्र्याचं फळ किंवा फूल महादेवांच्या चरणी उद्या अर्पण करायचं आहे. शांत बसा, एक दिवा बरोबर घेऊन जा. त्या दिव्यात सुद्धा दोन लवंगा, थोडीशी तीळ टाकून घ्या. काळी तीळ असेल तर अतिशय उत्तम. तुमच्या घरात जर प्रखर पितृदोष असेल, काही केल्या पितृदोष जात नसेल, म्हणजे तुम्ही खूप विधी केली, नारायण नागबळी केली, म्हणजे तुम्ही बरंच काही करताय पितृदोष घालवण्यासाठी, दूर होण्यासाठी, पण होत नसेल दूर, पितृदोषामुळे तुमच्या घरात अडीअडचणी येत असतील, झालेली कामं बिघडत असतील, तर उद्या सोमप्रदोष शिवरात्री आहे. एक दिवा बरोबर घेऊन जा. मातीची पंती घेतली चालेल, त्यात दुहेरी वाट टाका आणि तिळाचं तेल टाका आणि त्यात दोन लवंग, एक भीमसेन कापराची वडी आणि चिमूटभर काळी तीळ टाकून द्या. आता काळी तीळ नसेल, थोडीशी पांढरी तीळ टाकून द्या आणि असा दिवा आपल्या महादेवांसमोर शिवपिंडीसमोर लावून द्यायचा आहे. एखाद्या कोपऱ्यात लावा, म्हणजे कुणाला त्रास होणार नाही, अशा ठिकाणी लावून द्यायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला जे त्रास असतील, संकट असेल, चिंता असेल, काही बोलून दाखवा की माझ्या देवा महादेवा. बोलायची तर काही गरज नाही, महादेव सर्व जाणतात, पण आपलं मन तरी आपण कोणाकडं मोकळं करायचं, आपल्या देवांकडंच करायचं. म्हणून बोलून घ्या तुम्ही तुमची इच्छा आणि तो दिवा प्रज्वलित करून शांत बसा तिथं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला मंत्र जपायचा आहे.
मंदिरात जर जागा असेल तर शिवलीलामृतातील उद्या अकरावा अध्याय जरूर तिथं पठण करा. दिवा लावा, देवांची महादेवांची छान अभिषेक करून पूजा करा. बेल फूल फळ सगळं काही अर्पण करून छान शांतपणे बसा, जागा असेल तर, आणि शिवलीलामृतातील अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता मंदिरात जागा नसेल तर घरी जरी तुम्ही संध्याकाळी आपल्या शिवपिंडीवर बेल फूल अर्पण करून महादेवांसमोर दिवा प्रज्वलित करून शिवलीलामृतातील आपल्या देवघरात बसून जरी अकरावा अध्याय पठण केला, खूप सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. उद्याचा दिवस खूप खास आहे. तर उद्या शिवलीलामृतातील अकरावा अध्याय सर्वांनी पठण करा. महिलांनो, चार दिवस असेल, पाचवा दिवस असेल, सेवा करू नका. माझ्या दादांनी केली तरीही चालेल. आता समजा घरात चार दिवस असतील तर दादा आंघोळ झाल्या झाल्या मंदिरात गेले किंवा आंघोळ झाल्या झाल्या आपल्या देवघरात शिवपिंडीची सेवा करायची आहे. इकडं तिकडं हात लावून मग तुम्ही सेवा केली तर ती सेवा महादेव कबूल करणार नाही. म्हणून तुम्ही आंघोळ करा, थोडंसं गोमूत्र शिंतडून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आणि महिलांनी फक्त चार पाच दिवस पाळायचे आहे. मग तुम्ही जून महिन्यात जरी ही सेवा केली तरीही चालेल. आता महादेवांच्या मंदिरात आपण उद्या प्रत्येकजण जाणार आहे. आपण महादेवांना अभिषेक घालणार, बेल फूल अर्पण करणार आहे. तिथं शांत बसून ओम नमः शिवाय मंत्र जपणार आहोत. झालंच तर अकरावा अध्याय शिवलीलामृतातील पठण करणार आहोत. घरी येताना आपण खाली हात यायचं नाही, महादेवांचा प्रसाद बरोबर घरी घेऊन यायचा आहे. तर आपण जो अभिषेक घालणार आहोत देवांना स्वच्छ पाण्याने, आपला लोटा असेल, तांब्या असेल, तो खाली कधीच महादेवांच्या मंदिरातून खाली आणायचा नाही. थोडं का होईना जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ, एक दोन चमचे जरी तीर्थ घरी घेऊन आलात ना तरीही चालेल. दोन चमचे तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि महादेवांच्या शिवपिंडीवरून हातात येईल ते बेलपत्र उचलून घरी आणायचं आहे. तुमची मुलं त्रास देत असतील, पती किंवा पत्नी किंवा घरातील इतर व्यक्ती चिडचिडी असेल, त्रास देत असेल, ऐकत नसेल, विनाकारण स्वतःचं नुकसान करून घेत असतील, त्या व्यक्तीला ते बेलपत्र उद्याच्या उद्या, सोमप्रदोष आहे, शिवरात्री आहे, खायला द्यायचं आहे. चांगलं चावून चावून खायला द्यायचं आहे. आता समजा तुमचाच तुमच्याच विषयी तुम्हाला काही तक्रार असेल, तुम्ही चिडचिड करत असाल, तुमचं काम होत नसेल, तुम्हाला यश मिळत नसेल, तर तुम्ही महादेवांसमोर जरी ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे आणि एक बेलपत्र जे हातात येईल ते तुम्हीच वाहिलेलं आहे असं नाही. उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर ज्यांनी कोणीही वाहिलेलं असू दे, जे बेलपत्र तुमच्या हातात येईल ते घ्यायचं आणि महादेवांना नमस्कार करून ते बेलपत्र चावून चावून खाऊन घ्यायचं आहे. अगदी दांडी सकट, कुठं तोडून बिडून काही टाकू नका.
ते खाऊन घ्यायचं आहे. बघा, चमत्कार तुमच्या आयुष्यात घडायला लागतील, सुरू होतील, इतके छान छान अनुभव येतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, तुम्हाला शांत स्वभाव होईल तुमचा, तुम्हाला शारीरिक मानसिक काही त्रास असेल त्या त्रासातून सुद्धा तुम्हाला म्हणजे महादेव मार्ग दाखवतील. इतके सुंदर अनुभव येतील तुमच्या आयुष्यात की तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला लागेल. आता ज्या मुला मुलींच्या लग्नात अडीअडचणी येत असतील, काही केल्या कुंडलीत काही म्हणजे दोष नसताना पण लग्न जमत नसेल, काही ना काही अडचणी येत असतील तर काय करायचं आहे? मुलगा किंवा मुलगी, आता जवळ मुलगा किंवा मुलगी नसेल, ज्यांचे लग्न कार्य ठरत नाही त्यांनी त्यांच्या आईवडिलांनी जरी सेवा केली तरीही चालेल. मुलगा मुलगी असेल तर त्यांनी मंदिरात जायचं आहे, बरोबर जाताना पाणी घेऊन जायचं आहे आणि चांगली मूठभर साखर घेऊन जायची आहे. आणि तिथं गेल्यानंतर बेल फूल सर्व घेऊन जा, दिवासुद्धा बरोबर घेऊन जायचा आहे. आणि तिथं गेल्यानंतर आधी स्वच्छ पाण्याने नंतर साखरीने अभिषेक करायचा आहे. साखरीने अभिषेक महादेवांना जर जी व्यक्ती सोमप्रदोष शिवरात्रीच्या वेळी करते त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांच्या लग्न कार्यातील अडथळे दूर होतात. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी सुद्धा उद्या साखरेने महादेवांना अभिषेक करायचा आहे. नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने बेल फूल अर्पण करा, दिवा लावून द्या. तुम्हाला झालंच तर उद्या कापूर आरती महादेवांच्या मंदिरात तीन म्हणजे बरेचसे लोक असतील, एका व्यक्तीने जरी एखाद्या तामणात कापूर आरती, कापूर जाळून महादेवांची आरती केली तर अतिशय उत्तम. सर्वांनी मिळून उद्या कापूर आरती महादेवांच्या मंदिरात, मंदिरात नाही जमली उद्या संध्याकाळी तरी आपल्या देवघरात, आपल्या देवघरात आरती, कापूर आरती जरूर करायची आहे. आधी गणपती बाप्पाची करा, महादेवांची करा, माता पार गौरीची म्हणजे आपण दुर्गे दुर्घट भारी अशा दोन चार आरत्या जरी केल्या ना, पण उद्या कापूर आरती नक्की करायची आहे. उद्या जेवढी सेवा होईल ना महादेवांची तेवढी नक्की करायची आहे. आणि घरी येताना थोडंसं तीर्थ आणि बेलपत्र जरूर शिवपिंडीवरून उचलून घरी नक्की आणा. ज्या व्यक्तीला खायचं म्हणजे प्रसाद स्वरूप तुम्हाला द्यायचं आहे, उद्याच्या उद्या लगेच महादेवांच्या मंदिरातून येताबरोबर त्या व्यक्तीला ते बेलपत्र चावून चावून खायला सांगा. आणि जे जे तीर्थ आणलेलं आहे ते संपूर्ण घरात थोडंसं शिंपडून द्यायचं आहे आणि उरलेलं तीर्थ घरातील सर्वांनी आपण पिऊन घ्यायचं आहे, प्रसाद स्वरूप पिऊन घ्यायचं आहे. उद्या कृपया मांसाहार, मद्यपान, कुणाला कुणाचं मन दुखणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर आपण या सर्व सेवा करतोय आणि तुम्ही या गोष्टी करताय, काहीही उपयोग होणार नाही. तुमच्या घरात जर पितृदोष आहे तुम्हाला असं वाटत असेल तर उद्या महिलांनो काय करायचं आहे, माठाजवळ एक पंती घ्या मातीची, त्यात दुहेरी वात आणि तिळाचं तेल टाकून थोडीशी काळी तीळ किंवा पांढरी तीळ टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना आपल्या पितृदेवांचं स्मरण करायचं आणि त्या दिव्याची वात दक्षिणेकडं आली पाहिजे, दक्षिण दिशेकडं किंवा तुमच्या घराबाहेर दक्षिण दिशा दिशेकडं तुम्हाला तो दिवा लावता येत असेल तर अतिशय उत्तम, तिथं लावा. आता जे फ्लॅटमध्ये राहतात दक्षिण दिशेकडं तुम्हाला लावता येत नसेल, तुमचं घर जर मोकळं असेल, बंगला रो हाऊस तुम्ही राहताय तिथं जर दक्षिण दिशा मोकळी असेल, तुम्हाला दिवा लावता येत आहे तर उद्या सोमप्रदोष साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपल्या पितृदेवांच्या नावाने एक दिवा नक्की लावून द्यायचा आहे. दक्षिणेकडं त्याची वात आली पाहिजे. आणि ज्यांना नाहीच लावता येत, मातीचा माठ, मातीच्या माठाजवळ पितृदेवांचे स्थान असतं तर तिथंसुद्धा तुम्ही पितृदेवांच्या नावाने एक दिवा लावू शकता आणि त्या दिव्याची वात दक्षिणेकडे यायला हवी. तर या सर्व सेवा उद्या महिला असो पुरुष असो सर्वांनी करायच्या आहे, नक्की करा. असा योग पुन्हा नाही, अशी संधी अजिबात दौडू नका, वाया घालवू नका. ज्या काही जीवनात अडीअडचणी असतील उद्याच्या उद्या नक्की दूर होतील. भोलेनाथ आहे, भरभरून तुम्हाला नक्की देणार आहे, म्हणून नक्की सेवा करा. मंदिरात जाता आलं तर नक्की जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.